आज मी खूप आनंदित होते. आज आनंदाची बातमी मला समजली होती. मनात आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. कधी एकदा मी संजयला सांगते असे मला झाले होते. खूप वर्षांनी प तपश्चर्या करून माझ्या जीवनात हा क्षण आला होता. घर आनंदाने भरून टाकण्यासाठी माझे मन आतुर झाले होते. किती जप तप, किती ते नवस सायास, गंडेदोडे यात्रा केल्या होत्या कोणास ठाऊक. या विचारात असतानाच दारावरची बेल वाजली. दार उघडले. संजय समोर उभा होता. कसे सांगावे, काय करावे? नेहमीप्रमाणे पाणी दिले. संजय आता फ्रेश झाला होता. त्याला मी हळूच कानी सांगितले. त्याचा आनंदही गगनात मावेनासा झाला. तो इतका खुश झाला की त्याने मला उचलूनच घेतले. ही बातमी त्याने ताबडतोब सर्व प्रियजनांना सांगितली. हे दिवस आनंदात कसे गेले काहीच समजलेच नाही. मला काय हवे नको ते संजय पाहत होता. वेळात वेळ काढून माझ्या साऱ्या इच्छा तो पूर्ण करत होता. फुलपाखरासारखं तो मला जपत होता. माझ्या उदरात वाढणाऱ्या या कळी सोबत संवाद साधत होता. दिवस कसे पटापटा जात होते. काळजी घेण्यासाठी गावावरून सासूबाई पण आल्या होत्या. त्याही फुलासारखे मला ठेवत होत्या, जपत होत्या. वीस वर्ष होऊन गेली होती तरी माझी कूस उजळली उजवत नव्हती. पण आमच्या सासूबाईंनी कधी धीर सोडला नाही, कधी टाकून बोलल्या नाहीत, कधी माझी अवहेलना केली नाही. आणि आज तो आनंदाचा दिवस, क्षण आला होता की त्यांना मी आता नातवंडाचे सुख देऊ शकत होते. सर्व कोर्से मजेत स्वप्नवत चालू होते. सगळे कुटुंब खूप आनंदी प्रसन्न होते. आणि तो क्षण जवळ आला. अचानक माझ्या पोटात दुखू लागले. संजय तर घरी नव्हता. सासूबाईंनी मला दवाखान्यात नेले. लागणारे सामान व्यवस्थित बरोबर घेतले आणि संध्याकाळी पाच वाजता आम्ही दवाखान्यात पोहोचलो. डॉक्टरांनी एक तप तासाच्या अवधीच दिला होता. आता ही गोड बातमी एका तासातच आम्हाला मिळणार होती. सर्वजणांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. काहीतरी अनामिक भीतीही त्यांच्या चेहऱ्यावर होती, पण ती या आनंदाच्या पडद्याआड पडली होती. बऱ्याच वेळाच्या प्रतीक्षेनंतर बाळाच्या रडण्याचा आवाज सर्वांनी ऐकला.
जो तो त्याला बघण्यासाठी प्राण कंठाशी आणून उभे होते. पण हा आनंद नियतीने जास्त काळ उपभोगू दिला नाही. थोड्याच कालावधीत रडणाऱ्या बाळाचा आवाज अचानक थांबला. त्याने शरीर त्याचे शरीर थंड झालं होतं. त्याच्या हृदयाचे ठोके कमी होत होते. ते निश्चीप झाले होते. डॉक्टरांची एकच धावपळ सुरू झाली. बाळाची हालचाल थांबली होती. कोणतेही कोणालाही कळत नव्हते झाले काय झाले ते. प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करू लागले. वीस वर्षानंतर मिळणारा आनंद काळाने असा हिरावून घेतला होता. काय करावे कोणालाही समजत नव्हते. मी मात्र या साऱ्या गोष्टींपासून अनभिज्ञ होते. मला काहीच कोणीच कळू दिले नाही. दोन तीन तासानंतर जेव्हा मला शुद्ध आली, मी चौकशी केली. सर्वांची भाव धावपळ माझ्या लक्षात आली. काय झाले असेल या काळजीने माझी छाती धडधडत लागली. डोके सुन्न झाले. विचारांचे काहूर माजले. प्रयत्न केला, पण कोणीच काही सांगेना. आता मला भीती वाटत वाटू लागली. मी बाळाला पाहण्याची इच्छा व्यक्त केली. सलाईन काढून माझे शरीर बाळाकडे धावू लागले होते. माझी ती अवस्था पाहून मग डॉक्टरांनी बाळ माझ्या हाती देण्यास सांगितले. एवढ्या वर्षांनी देवाने दिलेला कौल असा मोडून पडेल, असा कस कसा काळ इतका दृढ होऊ शकतो? काळाचे चक्र एवढे भयानक मला राहावेना. माझ्या आग्रहास्तव डॉक्टरांनी बाळाला माझ्या हातात दिले. सुंदर कोमल फूल ते, नाजूक बोटे, निरागस चेहरा. काय चुकी होती त्या बाळाची? तेवढेच आयुष्य घेऊन तर माझ्या हाती आलं होतं. माझे प्रेम ओसंडून वाहत होतं. पटापटा मी त्याला हृदयाशी कवटाळले, मुके घेतले, माझे पापे घेतले. देवाचा धावा करू लागले. नियतीला दोष देऊ लागले. देवाला नाव ठेवू लागले. शेवटच्या क्षणाची अनामिक भीती, हाती आलेले फळ काल जणू झाडावरून करीत होते. सारी फुले आज कोमेजणार होती. मी बाळाला घट्ट छातीशी धरले. वाटत होते ही वेळ इथेच थांबेल. पण नाईलाज डॉक्टरांनी संजयला खून करून बाळाला घेण्यास सांगितले. संजयने माझ्या हातून त्याला घेतले. तसे सोडून मी त्याला मनमनात नव्हते. संजयने बाळाला डॉक्टरांकडे दिले आणि काय चमत्कार झाला. त्याच्या पायाची बोटे हलू लागली. बाळाच्या कुडीत जीवात्म्याने प्रवेश केला होता. माझे बाळ परत रडू लागले. सर्वांना आश्चर्य वाटले. कोणत्याही या गोष्टींवर विश्वास बसत नव्हता. डोळ्यांनी पाहून सुद्धा खरे वाटत नव्हते. देवाने माझे गाऱ्हाणे ऐकले होते. माझा नवस पूर्ण केला होता. माझ्या आयुष्याच्या वेलीवरची कळी कोमेजताना कोमेजताना फुलवली होती. त्याच्या स्पर्शाने मला मातृत्व लाभले होते. नवीन नाती फुलणार होती. त्या एका स्पर्शाने मला मातृत्वाचे सुख मिळाले होते. आपसातील प्रेम वाढणार होते. तो कोमल स्पर्श मला स समाजात ताटमानेने जगण्याचे बळ देणार होता. त्या एका स्पर्शाने मला कितीतरी मोलाचे आयुष्य दिले होते. आज माझे जीवन धन्य झाले होते केवळ त्या एका स्पर्शाने. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.